जय श्री राधाकृष्ण. Sangita's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलेले आहे एक स्वीट डिश Anarsa Recipe मी आज बनवणार आहे. तर त्यासाठी मी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ हे आपले साधेच आहेत, रेशनचा तांदूळ मी इथे अनारसासाठी वापरलेला आहे. आणि हे तांदूळ मी आता स्वच्छ धुवून घेणार आहे आणि पाण्यात ठेवणार आहे. तांदूळ पाणी पूर्ण तांदूळ भिजतील असे ठेवायचे आहेत आपल्याला. हे तांदूळ आपल्याला 4 दिवस ठेवायचे आहेत भिजत आणि पाणी हे आपल्याला रोज सकाळी किंवा दुपारी चेंज करायचं आहे. आणि 5व्या दिवशी हे तांदूळ अशा प्रकारे आपल्याला फॅनखालीच वाळून घ्यायचे आहेत. उन्हात वगैरे वाळून नाही घ्यायचे हे तांदूळ, आपल्याला हे असेच घरातच वाळून घ्यायचे आहेत. थोडेसे दमटसर तांदूळ झाले की आपण ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. आणि हा पीठ आपला 3-4 वेळा तरी चाळून घ्यायचा आहे. आणि 1 किलो गूळ घेतलेला आहे मी. अशा प्रकारे आपल्याला पीठ आणि गूळ मिक्स करायचं आहे किंवा तुम्ही हे पीठ आणि गुळाचं मिश्रण आहे हे तुम्ही मिक्सरमध्येही फिरून घेऊ शकता. अशा प्रकारे हे पीठ आपल्याला हातावर घासून व्यवस्थित हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, आता असा गोळा हा आपला तयार झालेला आहे. आता ह्याचे मी गोळे बनवून घेणार आहे. आपला हा पीठ आहे जो तो आपण 1 वाटी काढून ठेवू शकतो. क्वचित आपला जर गुळाचं प्रमाण जर पिठामधला जास्त झाला तर वापरता येतो. गोळे बनवून घेऊया आपण. पीठ बघा किती छान मऊ झालेला आहे आपला. लवकरच आपला गोड बाप्पाचे आगमन होणार आहे, त्यासाठी गोड नैवेद्य तर हवाच ना आपल्या बाप्पाला. बघा पीठ एकदम सॉफ्ट झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. मी आता गोळे बनवून हे डब्यामध्ये ठेवणार आहे. हे गोळे आपल्याला 3-4 दिवस व्यवस्थित असं डब्याचे झाकण बंद करून ठेवायचं आहे. ही प्रोसेस जरा कटकटीची आहे, पण एकदा का पीठ आपला रेडी झाला तर आपल्याला केव्हाही काढून आपल्याला अनारसे बनवून खाता येतात. आणि गरम गरम अनारसे तर खूप छान लागतात. पहा गोळे तर आपले बनवून झालेले आहेत. पहा पीठ आता 20 मिनिटंच फक्त झालेले आहे, तरीसुद्धा पीठ बघा किती छान सॉफ्ट फ्लफी झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
आता हा पीठ आपण 2-3 दिवसासाठी ठेवून दिलेला आहे, झाकण देऊन ठेवून द्यायचा आहे. पहा, जसा इडलीचा पीठ फर्मेट होतो, जसा वर येतो तसाच अनारशाचा पीठही फर्मेट होतो. हा 3-4 दिवसाचा पीठ आहे. मी एक गोळा काढून आता मळून घेतलेला आहे. व्यवस्थित मळून घ्यायचा आहे आपल्याला. थोडासा तूप घ्यायचा आहे मळत असताना. ताटामध्ये आता मी थोडा तेल स्प्रेड करणार आहे. त्याच्यावर आता मी खसखस टाकून घेणार आहे, स्प्रेड करून घेणार आहे खसखस थोडी थोडी. चला तर आता आपण मी गोळे करून घेणार आहे. सेम आकाराचे गोळे हवे असतील तर आपल्याला 2-3 गोळे असे सेम करून घ्यायचे, नाहीतर छोटे मोठे गोळे होतात आणि अनारसेही छोटे मोठे दिसतात, लहान मोठे दिसतात. त्यामुळे सेम आकाराचे आपण गोळे तयार करायचे आणि मग नंतर अनारसे बनवायचे. बोटाला तेल लावून घ्यायचं आधी आणि हलक्या हाताने प्रेस करायचे आहे आणि हे बोटानेच आपल्याला हळूहळू मोठा करायचा आहे. आपल्याला जेवढा जाड हवा आहे तेवढा करून घ्यायचा आहे. हे असे 2-3 आपल्याला गोळे तयार करून ठेवू शकतो आपण. फक्त बोटाला तेल लावून घ्यायचं आपल्याला. आणि आपल्याला खसखसही एकाच बाजूला लावायची आहे, दोन्ही बाजूला खसखस नाही लावायची आपल्याला. प्लास्टिकचा पेपरही तुम्ही वापरू शकता. असं पॅकेटचे जे पेपर येतात तेही कट करून तुम्ही घेऊ शकता, त्यानेही छान होतात. चला, कढईमध्ये मी तेल आणि तूप सेम प्रमाणात घेणार आहे. मी इथे घी वापरलेला आहे थोडा आणि थोडं तूपचं पण थोडं तेलही घेतलेलं आहे. चला आता टाकून घेते. पहा किती सुंदर हसतोय ना अनारसा आपला. स्माईल तर बघा किती छान आहे आपल्या अनारसाची. आणि अनारसा कधीही आपण पलटी नाही करायचा, एकच बाजूने शिजून घ्यायचा आहे. आणि वरची बाजू जी आहे ना ती अशी आपल्याला चमच्याच्या सहाय्याने असं तेल वर टाकायचं आहे. आणि खसखसची जी बाजू आहे ती आपल्याला वर ठेवायची आहे. अशा प्रकारेच आपल्याला तेल असं सारखं सारखं वर स्प्रेड करायचं आहे, टाकायचं आहे आपल्याला. आणि छोटा चम्मच जर वापरला तर आपल्याला तेल हे करायला बरं पडतं.
पहा किती छान कलर आलेला आहे आपल्या अनारशाला, पाहू शकता तुम्ही. हे गरम गरम खायला एकदम अप्रतिम लागतात, खूप छान लागतात, क्रिस्पी लागतात. दुसराही टाकून घेते मी अनारसा. पहा ह्याची पण स्माईल किती छान आहे. काही लोक म्हणतात अनारसा तेलामध्ये टाकल्यावर हसतो, तर अशा प्रकारेच हसतो. हा पहा यालाही किती सुंदर कलर आलेला आहे. पीठ करून ठेवलं तर आपल्याला कधीही पिठाचा गोळा काढून थोडासा मळून कुठल्याही टायमाला कुठल्याही वेळेला आपण हे असे अनारसे करून खाऊ घालू शकतो, खाऊ शकतो किंवा कोणालाही पाहुणे जर अचानक आले तर त्यांनाही आपण देऊ शकतो. हा पीठ स्टोअर करू शकतो आपण फ्रीजमध्ये ठेवून. पहा किती सुरेख कलर आहे. चला आपले अनारसे तर रेडी आहेत, झालेले आहेत रेडी. पाहू शकता किती छान दिसत आहेत आणि खायलाही खूप क्रिस्पी लागतात. पहा मी आता तुम्हाला एक मोडून दाखवणार आहे अनारसा. मागची बाजूही पाहू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे. पहा आतमध्येही खूप छान दिसतोय आपल्याला, छान शिजलेले आहेत, व्यवस्थित मस्त झालेले आहेत एकदम. बघा पाहू शकता. चला माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.